काल डीमार्टला गेलो होतो आणि तिथून शेजवान फ्राईड राईस मनस्वीने उचललं होतं बरं का. मनस्वी म्हणाले, "mummy please Schezwan fried rice कर." ते हे पाकिट आणलं की रोज मागे लागत असते. मग म्हटलं चला आज करूया. हे मी जास्त आणत नाही, 6 महिन्यात आपलं एकदा आणते कधी डीमार्टला गेले की. आणि इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणसाल आता कोबीज जास्त झाली. माझ्याकडे कोबी छोटीशी होती, मग म्हटलं करूया, भाज्या जास्त अवेलेबल नव्हत्या. मग कांदा आणि टोमॅटो आपलं घेतं साधं जेवढं होतं तेवढं. तुम्ही वेगवेगळ्या भाज्या टाकू शकता. आणि इथे मी सगळं तिखट, हळद, मीठ सगळं थोडं थोडं टाकले, नुसता शेजवान मसाला टाकलेला नाही आहे. सुरुवातीला बघा भाजी किती अशी मोठी दिसत होती, नंतर एकदम नरम पडली. आणि मग सगळे मसाले टाकल्यानंतर शेजवान मसाला आपला शेवटी टाकायचा. इथे भात शिजवून घेतलेला होता मी. तुम्ही जर समजा तुमचा दुपारचा भात राहिलेला असेल तरी तुम्ही करू शकता संध्याकाळी. संध्याकाळचा मी सकाळी करत नाही पण. आणि इथे मस्तपैकी थोडंसं बटर पण टाकलेलं आहे. आणि तिला हा राईस खायचा होता तो म्हणजे असा चीज टाकून फ्राईड राईस खायचा होता, साधा खायचा नव्हता. आणि नक्की तुम्ही पण एकदा ना असं चीज टाकून फ्राईड राईस खावा, खूप भारी लागतं. शेजाऱ्यांची प्लेट आली होती बरं का, त्यांनी डोसे दिले होते, आधी तुम्ही बघितले असेल, तीच प्लेट त्यांना दिली. आमच्या शेजारी चिंटू राहतो, त्याची मम्मी काही ना काही देत असते आणि आम्ही पण त्यांना काही ना काही देत राहतो. शेजारी असले की असं नातं एकदम घट्ट होऊन जातं. मनस्वीला तर खूप आवडलं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला सबस्क्राईब नक्की करा.